आता बातम्या पाहूया पावसासंदर्भामध्ये. दिवसभरात सर्वत्र राज्यभरात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय. कोकणामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय. रायगडमध्ये मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर आलेला आहे. कुंडलिका आणि अंबा नदीला पूर आलेला आहे. त्यामुळं अंबा नदीचं पाणी हे कुंडलिका नदीला सुद्धा पूर आलेला आहे. अंबा नदीचं पाणी हे नागोठणे शहरामध्ये घुसलेलं आहे. बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय, त्यामुळे बाजारपेठेतील अनेक दुकानांचं नुकसान झालंय. रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसतोय. ही दृश्य आपण पाहतोय नागोठणा बाजारपेठेतील आहेत. अंबा नदीचं पाणी नागोठणे बाजारपेठेमध्ये शिरलेलं आहे, त्यामुळं दुकानांचं मोठं नुकसान झालंय. नागोठणे येथील बस स्थानक सुद्धा पाण्याखाली गेलेलं आहे, त्यामुळे याचा वाहतुकीवरही परिणाम झालाय. राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय. रायगड जिल्ह्याला सुद्धा मुसळधार पावसानं झोडपून काढलाय.
आधीच आपल्याला इशारा मिळाला होता की आज पावसाची जास्त शक्यता आहे आणि पाणी पण सोडणार आहेत. त्यामुळे आम्ही प्रांत साहेब, तहसीलदार साहेब आमची मिटिंग झाली, त्याच्यामध्ये आम्ही असं डिसाईड केलं, पूर्वी हा लहान पूल आहे हा आधी बंद करण्यात आला होता. त्याच्यानंतर अजून एक विशेष काळजी म्हणून आम्ही हा मोठा पूल बंद केलेला आहे. वाहनासाठी जे अत्यावश्यक वाहनं आहेत, जशी की M S C B येथे ज्या गाड्या आहेत त्यांना आम्हाला सोडणं भाग पडतंय, ते सुद्धा त्यांची काळजी घेऊन तरी पण आम्ही दोन्ही साईडला बंदोबस्त लावलेला आहे आणि लोकांची ये जा फक्त जे इमर्जन्सी असेल त्यांना सोडलेलं आहे, बाकीच्यांना मोठ्या गाड्या वगैरे थांबवलेल्या आहेत.